श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार नवीन वर्षाच्या पहिल्या सोमवारी काही विशेष गोष्टी केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि संपूर्ण वर्ष चांगले जाते. चला जाणून घेऊया काय करावे आणि काय टाळावे. काय करावे? 1. शिवपूजा करा. पहिल्या सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने आरोग्य, संपत्ती आणि सुखशांती प्राप्त होते. 2. पांढऱ्या वस्त्रांचे दान. पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा साखर, तांदूळ, दूध यासारख्या वस्तू दान केल्याने पापांचे क्षालन होते आणि शुभ फळ मिळते. 3. रुद्राभिषेक करा. भगवान शिवाला दूध, मध, दही, तूप आणि पाणी अर्पण करून रुद्राभिषेक केल्याने मानसिक शांतता आणि आर्थिक प्रगती होते. 4. शुभ संकल्प करा. नवीन वर्षाच्या पहिल्या सोमवारी आपल्या जीवनातील वाईट सवयी सोडून नवीन शुभ संकल्प करा. 5. गरजूंना मदत करा. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा आर्थिक मदत केल्याने पुण्य मिळते. काय टाळावे? 1. मांसाहार व मद्यपान टाळा. सोमवारी मांसाहार किंवा मद्यपान केल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. 2. अशुभ बोलणे टाळा. पहिल्या सोमवारी कटुवचन, वादविवाद आणि अपशब्द वापरणे टाळा. 3. कर्ज घेणे टाळा. सोमवारी कर्ज घेणे अशुभ मानले जाते. हे आर्थिक संकटांना आमंत्रण देते. 4. शंकराला तिखट किंवा मिठाचे पदार्थ अर्पण करू नका. भगवान शंकराला तिखट पदार्थ अर्पण करणे निषिद्ध आहे. 5. तुला आणि काटकसरीपणा टाळा. पहिल्या दिवशी जास्त बचत किंवा कंजूषपणा करू नका. यामुळे संपत्ती कमी होते. विशेष टीप: सकाळी लवकर उठा, स्नान करून शिवलिंगाला जल अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्री स्वामी समर्थ.